भारत माता की जय. हा कार्यक्रम म्हणजे प्रजासत्ताक दिन सणाप्रमाणे साजरे करा, हा गेल्या बत्तीस वर्षापासून चालू आहे. हा तेहतीसावं वर्ष आहे. याचं कारणही आहे की आपल्या जनतेला, आपल्या सर्व प्रकार सर्व नागरिकांना, सर्व धर्मीय, सर्व भाषीय आणि सर्व जातीचे र- समाजांना सगळ्यांनी एकत्र यायचं आहे. आणि आपल्या देशामध्ये जर आपण एकत्र आलो तर आपलं एक फार मोठं, आपल्या सरकारपेक्षा मोठं सरकार होईल आणि कोणाची बाकीच्या इतरांची गरज पडणार नाही. या हेतूने एकी व्हावी आपल्यामध्ये, यासाठी आम्ही हा हे सूत्र अख्ख्या पन्नास टक्के भारतामध्ये फिरून राबवलं आहे आणि सोलापुरात तेहतीस वर्षापासून करतो आहे. आता यामुळे काय होईल, आपण सर्व एका मंचवर येऊ आणि एका मंचवर आपण सर्व येऊ. जसं तुम्ही मंडळाचे पुष्कळ कार्यक्रम करता तसे एक देशासाठीचे मोठे कार्यक्रम करू आणि आपल्या देशाला एक विधायक असं कार्य होईल. दुसरं, या दरम्यान आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीच्या दरम्यान आपल्या घरामध्ये आपण सण म्हणला की मिठाई पाहिजे, गोड पदार्थ पाहिजे, तर ते आपण बनवत नाही. तर त्यासाठी आम्ही या केंद्रावर तुमच्यासाठी एकदम स्वस्त असे की सर्वसाधारण जनतेलासुद्धा या सणाची गोडी घेता यावी, स्वस्त दराने हे वितरण करण्यात येतं. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना आपलं देशभक्ती, स्वतःच्या आतमध्ये जे अंतरमध्ये देशभक्ती आहे ती प्रसारण करायची असते, दाखवायची असते, त्यासाठी ज्या बऱ्याच ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा या ठिकाणी वितरण होतात. आता हे कार्यक्रम करत असताना एवढे वर्ष कितीतरी भारतातले आमचे नातेवाईक, मित्र किंवा इतर लोक येऊन गेले, पण यावर्षी आम मा माझा भाऊ दिलीप गांधी जो अमेरिकेमध्ये आहे, सोलापुरामध्ये त्यांनी इथं डिग्री घेतली मेकॅनिकल इंजिनिअरिंग पुण्याला, त्याच्यानंतर मग सांगलीला जाऊन शिवाजी युनिव्हर्सिटीची डिग्री घेतली आणि तिथून तो अमेरिकेला गेला आणि यू एसची त्यांनी मास्टर डिग्री घेतली. पण त्या भावाला इथं जेव्हा फोन केला त्यांनी, मी इथं येणार आहे या दिवसामध्ये, तेव्हा त्याला म्हणलं की आता इथे अमेरिकेचा क्रेज नाही जो पूर्वी होता, परंतु तो भाऊ गेल्या पन्नास वर्षापेक्षा जास्त वर्ष त्या ठिकाणी भारतीय भाषा आणि भारतीय संस्कृती याची शाळा चालवतो आणि तो शिकवतो, त्यामुळे त्याचं मान आहे आणि यासाठी तो इथं येतो आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी पत्र पत्रकार परिषदसुद्धा पुन्हा एकदा घेणार आहे. आता त्या ठिकाणाहून जी तिथं लोकं येतात ती लोकं दर चार वर्षाला येतात, कोणी तीन वर्षाला येतात, कोणी पाच वर्षाला.
तर त्यांची मुलं त्यांची मुलं ती तिकडचीच भाषा येत असते. त्यांना इथं त्यांच्या आजी आजोबा मामा यांच्याशी अवघड होतं त्यांच्या घरामध्ये गेल्यावर, आणि त्यांना माघारी पण जावं लागतं लवकर, म्हणून ते भाषा शिकवतात. आणि भारतीय संस्कृती ही त्यांच्यामध्ये टिकून राहावी, कारण ते तिथंच जन्मलेले आहेत, तर त्यांच्यामध्ये टिकून राहावी म्हणून भारतीय संस्कृतीचं सुद्धा शिक्षण देतात. अशा प्रकारे ते इथे येणार आहेत आणि त्यांच्यासुद्धा वार्तालाप घेऊन आपण प्रसारण करावं असं पत्रकारांना मी विनंती करतो. आणि या आनंद याचा आनंद या प्रजासत्ताक दिनाचा तुम्ही सर्वांनी नागरिकांनी आनंद घ्यावा, तिरंगाला फडकवावा, यासाठी आपल्या या केंद्रावर यावं आणि सर्व मिठाई आणि सर्व गोष्टी इथं तयार आहेत. जय हिंद, जय भारत.